आणि कधी कधी आम्हाला भीती वाटायची की आई शपथ आता काय होतंय.
मी मुद्दाम म्हणतो कडली, मला बघायचं काय बोलतो, जर का काय चुकीचा बोलला तर डायरेक्ट एकेकांना शूट करणार.
पण <laughs>
नाश्ता मला कडकच लागतो ना, म्हणजे it is नाही.
भाई Dole Sholay तर देखो.
जयचं जय नाव हे I think पहिला तर jaydudhane होतं आणि नंतर मग त्यांनी ते चॅनलनी सांगितलं की नको जाऊन दे, जय घोरपडे करून. मी आजारी होतो आणि मी हॉस्पिटलमध्ये होतो. मला अतिशाताईंचा मला फोन आला, बोलले की प्रोमो खूप सुंदर झाला.
ऑगस्ट नंतर जेवढं मला लोकांनी ओळखलं तेवढं माझ्या माला पण तू अगदी ओळखलेस तेवढं की घरी होतो त्यावेळी पहिला प्रोमो आला अशा रिॲक्शन होत्या.
ओळखलेलं. त्यावेळी.
मागच्या वर्षी ऑडिशन मी ऑगस्टमध्ये दिलं होतं.
ऑगस्ट मध्ये आम्ही रिॲक्ट असं झालो की
त्यानंतर
हो, ऑगस्ट
मागच्या वर्षी ऑगस्ट म्हटल्यानंतर त्या पेशन्सला सल्यूट.
हो. इतकं वाईट वाटलं होतं. मी खरंच रडत बसले होते आणि बाबा आले आणि असं की हिला काय झालं म्हणून त्या आईला विचारायला गेलं. मी काही बोलले पण नव्हते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Yed Lagala Premacha ही नवी मालिका स्टार प्रवाहावर येते आणि त्याच निमित्ताने ही फ्रेम बघताय आणि या फ्रेममध्ये जी बसणार आहे ती येते, ती बैलगाडी चालवायला गेली खरं तर.
म्हणजे हो.
<laughs> हो ना, बैलगाडी चालवायला शिकवलीस तिला तू, असं ती म्हणाली आहे. म्हणजे शिकवलंयस. आणि काय तुम्हा दोघांचं कॉम्बिनेशन या मालिकेत बघायला मिळणार आहे? जेव्हा कळलं होतं की दोघं एकमेकांसमोर आहात आणि पुन्हा आता असणार आहात, काय रिॲक्शन एकमेकांची?
सगळ्यात आधी मी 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 काय शिकवलं नाहीये. मी फक्त आता मी कसं गावाकडेच वाढलोय, मला माहिती आहे माझ्याकडे आमच्या दावणीला बैल होती, बैलगाड्या शर्यत पाहिले, ते कसं चालवायचं माहीत होतं. ॲक्च्युली आमच्या स्टार प्रवाहाच्या संपूर्ण टीमने त्याची खूप काळजी घेतली होती. प्रॉपर तिथले आधी 2-3 दिवस रिहर्सल वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. मी बेसिक मला वाटतं की प्रत्येकाबरोबर एक नातं जोडलं ना ते खूप म्हणजे जनावर जरी असलं, बैल जरी असले तर त्यांना खूप एक मन असतं आणि त्या फिलिंग्स असतात. सो त्या फिलिंग्स त्यांच्याशी बोललं की त्या गोष्टी व्यवस्थित होतात. तेवढंच मी तिला सांगितलं. बाकी हॅट्सऑफ हिला, कधीच तिने बैलगाडी शर्यत चालवली नाही किंवा बसली नाही, तरी तिने खूप चांगल्या पद्धतीने तिथे ते करेज दाखवलं. आणि कधी कधी आम्हाला भीती वाटायची की आई शपथ आता काय होतंय, पण ती कव्हर करायची ताकद होती तिच्याकडे आहे भरपूर, पॉवरफुल आहे, कंट्रोल करायची ती. आणि हा तर हा प्रश्न असा.
हा तो प्रश्न.
सो हे क्रेडिट गोज टू Pooja Birari, तिने खूप चांगल्या पद्धतीने बैलगाडी चालवली.
हा.
राहिला प्रश्न जयचा. जय आणि जयला मी खूप चांगला ओळखतो, तसा जय मला खूप चांगला ओळखतो, कारण आम्ही 100 दिवस 24 तास I think आम्ही आमच्या फॅमिलीबरोबर एवढं राहिलो नाही तेवढं आम्ही एकत्र राहिलो. सो आमची एक एक काय म्हणतो प्रत्येक गोष्ट, प्रत्येक स्वभाव आम्हा सगळ्यांना माहिती आहे. सो आता आम्हाला एवढंही आम्हाला माहिती आहे की तेवढे आम्ही इनफ मॅच्युअर आहोत की तेवढं आम्हाला त्या शोने शिकवलं किंवा तेवढं आमच्यावर तसे संस्कारही आहेत की कुठली गोष्ट कुठे घ्यायची आणि त्याला कुठली ठेवायची. सो आता या इथे आमचं काम आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ते दोघांनाही माहिती आहे.
मुद्दामून की नाही विशाल?
सो ती गोष्ट कुठेच येत नाही, उलट त्या सगळ्या गोष्टीचा खूप फायदा होतोय सीन करताना, कारण एकमेकांना ओळखतो.
आणि त्या पद्धतीने सीनही होत आहेत. सो मजा येते काम करताना.
जयने बंदूक काढली काय म्हणजे जय?
मी मुद्दामून बंदूक काढली, मला बघायचं काय बोलतो. जर का काय चुकीचं बोलला तर डायरेक्ट एकांना शूट करणार मी.
<laughs>
<laughs> जसं ह्याच्यामध्ये आता माझ्या सिरियलमध्ये आता माझ्याकडे राईट्स आहेत, because आता मी ऑफिशियली पोलीस आहे.
शूट करायचे. हो.
तर रायाने जर काय चुकीचं केलं याच्यामध्ये मंजिरी सोबत किंवा कोणासोबतही, तर मग त्याच्या मागे मी आहेच.
नाश्ता कडक आहे याचा. हा.
हा, नाश्ता कडक आहे, जेवण म्हणजे रक्कडच असणार आहे.
नाश्ता मला कडकच लागतो ना, म्हणजे it is
हा भाई, Dole Sholay तर देखो भाई घेतो.
बरोबर की नाही? आपला नाश्ता एकदम परफेक्ट पाहिजे. पण तुला कसं वाटलं प्रो? तुला काय वाटलं?
खूप छान होता. म्हणजे अगदीच तुमच्या दोघांची जी रियालिटी शो मधली जी दुश्मनी होती ती तिथे कामाला आली, म्हणजे प्रोमो करताना ना, असं मला दिसून आलं.
हा, नाही, मला वाटतं ते ती माझ्या डोक्यात किंवा मनात किंवा ती रायवली कुठेच नाही किंवा आमचं ते त्या शोसाठी त्या सिच्युएशनसाठी होतं तिकडे.
हा हा ती हा हा.
इथे मला वाटतं कुठेच ती येत नाही की येस, मला ते आठवत पण नाही मुळात. मी फक्त चांगल्या गोष्टी घेऊन आले तिकडून, बाकीच्या गोष्टी तिकडेच ठेवून आले. सो इथं I think आमचा तो परफॉर्मन्स किंवा त्या गोष्टी ॲज अन ॲक्टर आम्हाला जी गोष्ट अजून चांगल्या पद्धतीने पोर्ट्रे करायची तीच गोष्ट आम्ही करतोय. सो त्या गोष्टीचा किंवा त्या आमच्या दोघांच्या टशनचा इथे काही एक संबंध नाहीये किंवा त्याचा कुठे हेल्प होतोय असं नाही. तिथे आमच्या दोघांना आम्ही ओळखलं की ती एकमेकांना त्याचा फायदा होतोय, पण असं काही ती गोष्ट कुठेच येत नाही आमच्या बाबतीत.
Yes. जय, तू माझा पहिला प्रश्न ऑफकोर्स चुकवलास की विशाल जेव्हा समोर होता कळलं की, आणि तुझी पहिली मालिका विशाल सोबत आहे, शिवाय पोलिसाची भूमिका, करप्ट पोलिसाची भूमिका, बंदूक वगैरे घेऊन फिरायचंय सगळं, काय रिॲक्शन? आणि शिवाय जयचं जयच नाव राहिलंय काय?
I think <laughs> नाही, जयचं जय नाव हे I think पहिला तर जय दुधाणे होतं आणि नंतर मग त्यांनी ते चॅनलनी सांगितलं की नको जाऊन दे, जय घोरपडे करून टाकू आपण.
म्हणजे सगळंच दिलं त्याला.
बट हो, मला तर एकदम <laughs> जे मला पाहिजे ऍक्च्युअल मध्ये रिअल लाईफ मध्ये ते सगळं मला सिरियलच्या माध्यमातून मला ऑन स्क्रीन करायला मिळतंय.
बघ ना.
कारण की त्या रियालिटी शो मध्ये मी जय म्हणूनच लोकांच्या समोर आलो होतो, आत्ताही मी जय म्हणून. सो I think मला असं वाटतं की चॅनलचं असं असेल की नाही, जय हे नाव चांगलं आहे, लकी आहे, तर मे बी तो पण शो मध्ये आम्ही खूप चाललो होतो, शो पण चालवतो, तसाच आता हा शोही आमचा मे बी त्याला पण जय मिळेल, जय मिळेल.
जय मिळेल.
<laughs>
वा वा, विशाल जय मिळेल.
विशाल जय मिळेल.
बरोबर, मी पण तेच म्हणाले. बरं, तर असं आहे. आणि मालिकेतले कलाकार खूप तगडे आहेत आणि छान आहेत. अतिशाताई तर बोलायला नको, ऑराच डिफरंट असतो त्यांचा. सीन लागतीलच अशा तगड्या कलाकारांसोबत आणि असतीलच. काय मजा येणार आहे.
हो, झाले सीन झाले 100%.
आणि झाले काही?
आणि आपण म्हणतो ना युनिव्हर्सिटी आहे ऍक्टिंग किंवा इंडस्ट्रीमधले, त्यांचा अनुभव सगळ्या गोष्टी. अतिशय ताईंकडे बघितलं ती एनर्जी जी येते ना, किंवा त्या स्वतःहून आम्हाला सांगत असतात की हे असं करून बघ बरं, किंवा टेक्निकल गोष्टी पण खूप असतात त्या त्यांच्या अनुभवाकडे, आमच्याकडे तेवढा अनुभव नाहीये, त्यामुळे कधी कधी त्या गोष्टी होऊ शकतात. तर त्यावेळी ते सांगतात, आम्ही ते खूप रिस्पेक्टफुली घेतो आणि ते चांगल्या पद्धतीने करतोय आणि ते खूप हेल्पफुल राहतं. आणि नीनाताईंचं काय सांगू, बघ ना त्यांच्याकडे पण बघितल्यानंतरच बघतच राहावं असं वाटतं, एवढं गोड आहेत त्या.
क्यूट.
मला म्हणजे आयुष्यभर सांगतो, त्या आल्या ना सेटवरती भाई असं म्हणजे एक खूप भारीवालं वातावरण क्रिएट होतं आपोआप. मला I don't know का, पण खूप गोड वाटतात ते आणि खूप काही शिकायला मिळते.
हो.
त्यांची पॉझिटिव्हिटी, त्यांचा सहवासच खूप खूप मोठा आहे माझ्यासाठी. So blessed.
तुझं तर पहिलंच काम आहे आणि एवढे छान कलाकार सापडले तुला म्हणजे.
हो, म्हणजे भाग्यवान आहे, कारण की आपण म्हणतो ना की ऍक्टर्सकडनं आपल्याला शिकायला मिळतं किंवा डिरेक्टर्सकडनं आपल्याला शिकायला मिळतं. जेवढे सिनियर कलाकारांसोबत तुम्ही काम कराल तेवढं तुम्ही पॉलिश होत जाता तुमच्या कामामध्ये. तर ती एक गोष्ट मी जसं मी म्हटलं की मी खूप भाग्यवान आहे की मला नीनाताई, अतिशाताई, म्हणजे हे दोघी ऑफकोर्स अपोजिट कॅरेक्टर एक प्ले करतायत आणि त्यांचा वेगळा जॉनर आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे PhD केलेले तसेवाले ते आहेत. आणि मला आता मध्ये मी आजारी होतो आणि काही कारणांमुळे मी हॉस्पिटलमध्ये होतो. मला अतिशाताईंचा मला फोन आला, बोलले की प्रोमो खूप सुंदर झाला आहे, एकदम मस्त झाला आहे, पण एक गोष्ट आहे, मग ते मला सांगायला लागले. सो ही जी गोष्ट आहे ना ती मला खूप आवडते की असं नाही की ते तुम्हाला खाली पाडतायत, ते असं तुम्हाला सांगतात की तू या वेळेस तू हे केलं पाहिजे, म्हणजे हे केलं असतंस तर अजून चांगलं वाटेल. तर या सगळ्या गोष्टी आहेत ना, ते मे बी मला as a actor, as a personality ते ग्रो व्हायला खूप हेल्प करेल. So that is a good thing की यांच्या सगळ्यांसोबत एका लॉटमध्ये काम करायला मिळतं आणि खूप धमाल अशी एक स्टोरी, एक कथा लोकांसमोर येणार आहे.
बरं विशाल, आईची काय रिएक्शन, आई काय म्हणाली? हा रांगडा गडी तिला राया कितपत आम्हाला वाटतं इतका आवडला नसणार आहे.
मग तुझा प्रश्न अगदी ओळख, म्हणजे मला वाटतं ना की बिग बॉस नंतर जेवढं मला लोकांनी ओळखलं तेवढं माझ्या माला पण ओळखले लोकांनी. Please welcome one and only Manjiri.
तर बैलगाडा हे करून आली, ठीक करून आली.
हो हो, बैलगाडा
बैलांना सगळा चारा
बैलांना
पार्क करून
बिरा
पाणी बिणी दिलंस,
आले.
घातला व्यवस्थित.
चारा दिला?
हो हो, पाणी चारा सगळं त्यांना छान
हा.
सगळं दिलं.
कुरवाळलं आणि आले.
तर प्रश्न असा होता की जेवढं मला ओळखलं तेवढं माझ्या माला पण ओळखतात लोक. तर तू अगदी ओळखलेस तेवढं की घरी होतो त्यावेळी, पहिला प्रोमो आला त्यावेळी, आणि मी रिॲक्शन अशा कॅप्चर करत होतो नाही का. सगळेजण माझे पप्पा, माझे चुलते, काकी वगैरे सगळे असे खुश आहेत, हा माझा डायलॉग वगैरे कसे फोडाफोडीच आहे ना. माझा अशा रिॲक्शन होत्या. मा कसा वाटतंय प्रोमो? चांगला आहे. पण तिला आवडलं नाही. तिला वाटतं कसं बाबा ज्योतिबा कसा केला स्टार प्रवाहावरती, दख्खनचा राजा ज्योतिबा, तसं कर, किंवा महाराजांची भूमिका केली तसं काहीतरी कर, देवाधर्माचं कर. हे असंच बघेल ते मारामारी असं तो आहेच का सांग बघू. सो तिला थोडंसं हे वाटतं की मारामारी राडा असं झालं की तिचं आईचं काळीज आहे ते शेवटी.
हा.
तिला समजावं लागतं की असं असं आहे, परत जाऊन अशा गोष्टी होतील चांगल्या, असं तसं काम मिळते, मग ती मग समजून पण घेते. पण अशी रिॲक्शन होती माझी. पण तिला नक्कीच आवडेल पुढे मालिका ती आता कंटिन्यू बघेल, तिला माझी मेहनत दिसेल, माझं कॅरेक्टरही आवडेल, जसं लोकांना आवडणार आहे.
नक्कीच. Pooja, बैलगाड्या छान चालवतेस, अगदीच छान प्रकारे. आताच आम्ही बघितलं, छान प्रशिक्षण झालंच आहे तुझं. काय सांगशील जेव्हा ही भूमिका विचारण्यात आली आणि हे दोन रांगडे गडी सोबत असणार आहेत? खरं तर आता हे म्हणतात की तू खूप जास्त त्यांना त्रास दिलास किंवा खूप अशी धाकड वगैरे आहेस.
आह! काय?
अरे मी बोला मगाशीच नाही का म्हणालो आम्ही की आम्ही राया गँग जरी असली तरी, राया मोठा जरी असला तरी आमची मेन डॉन ही असं.
काय त्रास? अच्छा, हां, हां, हां. Yes, Yes, yes.
Don don.
तसं. Yes, yes. पण जेव्हा भूमिकेबद्दल कळलं होतं किंवा पहिल्यांदा ऑडिशनबद्दल कळलं होतं, तेव्हा मी ऑडिशन दिली होती. पण या दोघांबद्दल तसं काहीच माहिती नव्हतं. मला फक्त माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगण्यात आलं होतं आणि ही गोष्ट सगळ्यात पहिले मला सांगितली गेली होती, की विठुराया जो आहे, तो तुझा बेस्ट फ्रेंड आहे. आणि माझा जे मोनोलॉग होता, तो पण असाच होता, की मी त्याच्याशी गप्पा मारतेय. आणि आज तुम्ही बघाल तर तेही कळेल, की माझा पहिला सीन पण विठुरायासोबतच आहे. आणि तो अतिशय गोड म्हणजे मंजिरी या नावातच आता तुम्हाला कळतं, की तो इतका गोडवा आहे तिच्यातला. तर मंजिरी पण तशीच आहे, छान गोड आहे, साधारण आहे. तिच्या आई-वडिलांसाठी ती जगणारी आहे, त्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद बघणारी आहे. पण त्याचप्रमाणे जसं डिस्क्रिप्शन आहे, की ती आरेला कार्य पण करते. दरवेळेस कुठे भांडायला जाईल असं नाही, पण माहिती नाही मंजिरीला हा राया समोर आला की तिला काय होतं, ती जाते भांडायला. आणि मग तिला जसं होतं की कुठे तो गुंड आहे तो गावातला, कुठे मी त्याच्या त्याच्या तोंडी लागते, जाऊ देत असं होतं. पण भूमिका जेव्हा आली होती माझ्यापर्यंत तेव्हा मला खरंच ती मनापासून करायची होती. आणि मला आठवतंय की मागच्या वर्षी ऑडिशन मी ऑगस्टमध्ये दिलं होतं. त्यानंतर मला काही त्याचं काही आलं नव्हतं. मी एकदा कॉल केला होता की काही आहे का, पुन्हा द्यायचं आहे का ऑडिशन किंवा री ऑडिशन करायचं आहे का, तर तसं की नाही नाही, आमची प्रोसेस सुरू आहे असं म्हणून. काय चाललंय?
नाही, तुझं ऑगस्ट मध्ये आम्ही रिॲक्ट असं झालो की मागच्या वर्षी ऑगस्ट म्हटल्यानंतर
हो, ऑगस्ट मध्ये.
हो.
मी तिच्या पेशन्सला सॅल्यूट.
हो रे,
बाय, एक वर्ष जवळ एक दीड वर्ष थांबले.
म्हणजे एक वर्षामध्ये स्वप्न बघते की आता हे आता शूट चालू होणार आहे.
हो, हो. शूट सुरू होईल आणि सगळं होईल.
काय मतलब कमाल आहे, म्हणजे इसको बोलते डेडिकेशन.
येस.
हो रे.
त्यामुळे मंजिरी तुम्हाला एवढी सगळ्यांना खूप गोड वाटणार आहे मंजिरी, कारण एक वर्षभर तू त्या ह्याच्यामध्ये आहेस.
काय लोक आहे, काय
हो, हो. <chuckles> आणि खरं तर म्हणजे ते ऑडिशन झालं आणि ऑडिशन पण आमच्या घरी एक छान विठ्ठलाची मूर्ती होती. त्या मूर्तीसोबत मी ते ऑडिशन केलं होतं. मी फोटोज पण माझे मूर्तीसोबतच पाठवले होते. आणि नंतर झालं असं होतं की चुकून माझ्याकडून त्या मूर्तीला धक्का लागला आणि ती हे झाली होती. मला इतकं वाईट वाटलं होतं, मी खरंच रडत बसले होते. आणि बाबा आले आणि असं की हिला काय झालं म्हणून त्या आईला विचारायला गेलं. मी काही बोलल्या पण नव्हते. ती मूर्ती जेव्हा तिला खराब झाली किंवा तुटली ती तेव्हा वाढली ती तर. पण ॲट the end मी म्हणेन की त्याचा आशीर्वादच होता. कुठेतरी ते कुठलं संकट असेल किंवा काय असेल असं म्हणूया की ते त्याने त्याच्यावर घेतलं आणि फायनली जे लिहिलेलं होतं नशिबात ते माझ्या आज पदरात पडतंय आणि आज 10 वाजता ते फायनली दिसणार आहे.
वा,
बरं, फक्त जाता जाता एवढंच सांगेन की अनेक प्रेक्षक ना तुझ्या मागच्या मालिकेबद्दल कमेंट करत असतात की अक्षर आणि तुला बघायचं होतं, पण आता पुन्हा एकदा हिला बघायला मिळणार आहे नव्या भूमिकेतून. सो प्रेक्षक नक्कीच आवडतील, या तिघांची भूमिका तुम्हाला नक्कीच आवडेल. Thank you so much आणि तुम्हा तिघांनाही
नाही, मला मला हे सांगायला आवडेल की अर्थात असे कमेंट्स वगैरे खूप येतात, तर मी खूप पॉझिटिव्हलीच घेईन की प्रेक्षकांचं प्रेम येते तेवढं की त्यांना ते आवडत असतं आणि ते अर्थात अजून भरभरून मिळत राहणार आहे या मालिकेमधून, या दोघांसोबतच्या माझ्या कॅरेक्टरसोबत.
यो.
<laughs>
चाम चाम दोन चाम मिळाले तिला. So thank you so much आणि तुम्हा तिघांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.